माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बँगलोर येथील केन्सिंग्टन स्विमिंगमध्ये नुकत्याच पार पडलेल्या एक्केचाळीसाव्या सब ज्युनियर आणि एकावन्नाव्या ज्युनियर ॲक्वॅटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत डायव्हिंग क्रीडा प्रकरणामध्ये एकोणीस वर्ष वयोगटात तीन सुवर्ण पदकांसह हॅट्रिक साधले आहे. श्रावणी ही देगाव येथील कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी असून डायव्हिंगमधील हाय बोर्डमध्ये खेळताना दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच गुणासह तिने सुवर्णपदक पटकावले आहे. तर सात ऑगस्ट रोजी झालेल्या तीन मीटर स्प्रिंगबोर्डमध्ये खेळताना तीनशे तेरा पॉईंट तीस गुणासह दुसऱ्या सुवर्णपदकावर नाव कोरले आहे. याच क्रीडा प्रकारातील एक मीटर स्प्रिंगबोर्डची स्पर्धा आठ ऑगस्ट रोजी पार पडली असून यामध्ये देखील श्रावणी ही दोनशे अडुसष्ट पॉईंट पंधरा गुणासह तिसऱ्या सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे, कुंजकिशोर मेलम, अतुल पाटील सरांचे मोलाचे मार्गदर्शन त्यांना लाभत असून महाविद्यालयाचे अध्यक्ष दत्तात्रय वानकर, विश्वस्त विठ्ठल वानकर, प्राचार्य आर व्ही खांडेकर, क्रीडा शिक्षक श्री विलोरे यांनी अभिनंदन केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.